नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघतोय की शेतीमध्ये अनेक बदल होत आहे, नवीन नवीन साहित्य बाजारात येत आहे आणि या शेतीमध्ये सर्वात महत्त्वाचं जे एक काम असतं ते म्हणजे फवारणीचं. आपण पिकांवर फवारणी करतो आणि त्या माध्यमातून आपल्याला चांगला भाजीपाला मिळतो. मार्केटमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला, अन्नधान्य मिळत असतं. आणि आता आपण बघतोय की ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा आता फवारणी यंत्र आलेलं आहेत. परंतु मी आज तुम्हाला अतिशय एक वेगळं यंत्र दाखवतोय, ते तुम्हाला तुमच्या खर्चामध्ये कमी बजेटमध्ये तुम्ही हे जे फवारणी यंत्र आहे ते घेऊ शकता आणि या यंत्राच्या माध्यमातून तुम्ही चांगली शेती करू शकता. तुमच्याकडे मजुरांची सुद्धा कमतरता जर भासत असेल तर तुम्ही स्वतः फवारणी करू शकता. तर आपल्यासोबत या कंपनीचे डायरेक्टर आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि हे फवारणी यंत्र कसं काम करतं जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी Ankur Anpat, auto studio private लिमिटेडमधून. आपलं जे ऑफिस आहे ते प्लॉट नंबर 4 रेल्वे स्टेशन MIDCमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये. आणि आपल्याकडे जसं आपण बघतो की 15 ते 20 लिटरची जी टाकी असते ती आपल्याला पाठीवरती कॅरी करायला लागते आणि सारखी ती रिफिल करायला लागते, म्हणजे भरावी लागते. तर त्यासाठी एक जण अजून लागतो त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की जे स्किन कॅन्सर होण्याचे चान्सेस जास्त असतात, ते पाणी जे पडतं पाठीवरती, तर तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि एक दिवशी जर त्यांनी 20 टाक्या जर मारल्या तर दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यां म्हणजे ज्यांनी पण त्यांनी मारले असेल तर त्याला काम करायला खूप अडचण येते. जे जॉईंट्स असतात ते पूर्ण पेन होतात त्याचे. तर हा सगळ्यात जे 2-3 सगळ्यात मोठे समस्या आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की लाईटची एक समस्या आहे की लाईट्स अवेलेबल नाही होते आणि लेबर अवेलेबल होत नाही आहे. पेट्रोलच्या किमती दरवेळी दिवसामध्ये दिवस वाढत चालले आहे. तर हे जे काही सगळे प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत, तर ते सगळे कमी करण्यासाठी आपण हे पल्लव sprayer जे मशीन आहे ते डेव्हलप केलेलं आहे. हे मल्टीपर्पज पल्लव sprayer मशीन आहे की ज्यामध्ये आपण हे मशीन फवारणीसाठी वापर करू शकतो. त्या व्यतिरिक्त आपण खतं सोडायला ड्रीपद्वारे खतं सोडायसाठी वापर करू शकतो. त्यानंतर आपण ड्रेंचिंगसाठी वापर करू शकतो. त्यानंतर घरामध्ये लाईट लावायची असेल त्यासाठी वापर करू शकतो. त्यानंतर आपण मोबाईल चार्ज करायचं असेल तर एक वेगळे एक सेपरेट अटॅचमेंट येतं मोबाईल चार्जिंगचं, ते एक अटॅचमेंट कनेक्ट केल्यानंतर मोबाईल पण चार्ज करू शकतो. असे बहुउपयोगी आहेत फायदे मशीनचे. विहिरीतून जर एमर्जन्सी पाणी काढायचं असेल तर 100 फूट खोलीवरून पण आपण पाणी काढू शकतो मशीनद्वारे. तर ह्याचा वापर खूप सोपा आहे. मशीन आपण एका ठिकाणी ठेवलेली आहे फक्त. आता सध्या आपल्याकडे 3 मॉडल आहेत. एक बॅटरी ऑपरेटेड आहे की ज्यामध्ये साधारण 350 ते 400 लिटर आपण एका चार्जमध्ये आपण स्प्रे करू शकतो. तो 3.5 ते 4 तास चालतो. दुसरा जो मॉडेल आहे तो सिंगल फेजवरती लाईटवरती कंटिन्यू चालतो, इन्व्हर्टर मॉडेल आहे तो. लाईट गेली तर तो बॅटरीवरती चालतो 3.5 ते 4 तास, सेम बॅकअप. आणि जो तिसरा जो मॉडेल आहे तो सोलर ऑपरेटेड मॉडेल आहे की ज्यामध्ये बॅटरी पण आहे आणि सोलार पॅनल पण आहे. सोलार पॅनलवरती दिवसभर आपण बॅटरी चार्ज करतो आणि बॅटरीवरती तो पंप चालतो. बॅटरीवरती साधारण 3.5 ते 4 तास मशीन चालते. त्यामध्ये 350 ते 400 लिटर आपलं स्प्रे होतं. ह्यामध्ये कसं असतं की एकदाच 200 लिटर किंवा 500 लिटरची टाकी जी असते तीच भरून ठेवायची, औषध काढून ठेवायचं. त्यामध्ये मशीनला एक 8 फुटाचा इनलेट पाईप आपण जो बघितला तसं की तो इनलेट पाईप आपण टाकीमध्ये सोडतो आणि आउटलेटला आपण अगदी 1000 फुटापर्यंत पाईप कनेक्ट करून स्प्रे करतो. त्यामध्ये 160 फुटाचा बंडल आणि 100 325 फुटाचा बंडल असा नॉर्मल 2 टाईपचे पाईपचे बंडल्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. तर ते कनेक्ट करून सध्या आपण 325 फुटाचा बंडल तिथे कनेक्ट केलेला आहे, पाईप कनेक्ट केलेला आहे आणि ते लाईन्स गन लावलेली आहे आपण.
आणि स्प्रे करतो आहे. तर मशीनचे टेक्निकल फीचर जर बघायला गेलो तर त्यामध्ये बॅटरी लेवल इंडिकेटर आहे, लो डिस्चार्ज प्रोटेक्शन आहे, ओव्हरचार्ज प्रोटेक्शन आहे, की जेणेकरून बॅटरीची जी लाईफ आहे, आता सपोज आपण सुरुवात केलेली आहे तर सुरुवातीला जो प्रेशर आहे तोच 3.25 तासाला शेवटपर्यंत तोच प्रेशर राहणार, प्रेशर कमी होणार नाही. तर ते कट ऑफ फीचर आपण त्याला दिलेले आहे. आता सपोज आपण इथं फोन फवारणी करतो आहे आणि फवारणी करता करता जर फोन आला किंवा काय झालं, बंद करायचं आपल्याला, तर आपण इथून बंद केलं, गन ट्रिगर बंद केलं तर मशीन ऑटोमॅटिक बंद होती आहे. तिथे कट ऑफ दिलेलं आहे त्याला त्या हिशोबाने. तर इथं काय होतं की आपलं सगळ्यात महत्त्वाचं की औषधाची बचत होते. जर आपण पेट्रोल ऑपरेटेड जर इंजिनला आपण इथे कम्पेअर करतो आहे तर ह्यामध्ये काय होतं आहे की साधारण 25% औषधाची बचत होते. जेवढं गरज आहे तेवढंच फक्त जाते, बाकीचं जे आहे ते वाया जात नाही इकडे तिकडे. जसं आपण बघू शकता इथे, आणि धुकं बसल्यासारखं औषध बसतं इथे, पूर्ण झाड एकदम व्यवस्थितरित्या कवर होतं आहे आणि रिझल्ट चांगले येतात त्यामध्ये शेतकऱ्यांना.
आता हे कुठल्या कुठल्या पिकासाठी फायदेशीर आहे?
ह्यामध्ये कसं आहे की जे ह्या लेवलला कमी लेवल हाईटचे जे पिकं आहेत त्यामध्ये आपलं अद्रक असेल, वांगी असेल, टमाटा असेल किंवा भाजीपाल्याचे कुठलेही पीक असेल त्यांना आपण हे मशीन वापर करू शकतो इझिली.
आता तुम्ही याशिवाय याचा वेगळा वापर सांगितला की फवारणीशिवाय इतरचा वापर होऊ शकतो, तो कशा पद्धतीने होऊ शकतो?
ज्यामध्ये आपण गाडी धुवायसाठी वापर करू शकतो, लोकल गन आपण कनेक्ट करून त्यामध्ये. त्यानंतर आपण ड्रेंचिंगसाठी वापर करू शकतो. इथे एक कप लावायचा फक्त, ड्रेंचिंगसाठी एक सेटिंग करायची, तिथे स्पीड चेंज करता येते आपल्याला. स्पीड चेंज करून एकदा सेट केल्यानंतर त्या त्या वेळेला आपण जशी चालण्याची स्पीड असते त्या हिशोबाने तो कप भरेल तिथे आणि आपण टाकू शकतो, ड्रेंच करू शकतो ज्यांचे फळ पिकं आहेत त्या त्या हिशोबाने. त्यानंतर आपल्याला लाईट लावायचं असेल घरी तर आपण लाईट लावू शकतो. मोबाईल चार्ज करायचं असेल तर एक सेपरेट अटॅचमेंट घेऊन आपण मोबाईल पण चार्ज करू शकतो. त्या व्यतिरिक्त इमर्जन्सी जर आपल्याला विहिरीतून पाणी काढायचं असेल तर विहिरीतून पाणी पण काढता येतं आपल्याला. फक्त पाणी जर ट्रान्सफर करायचं असेल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तरी आपण त्या वापर करू शकतो मशीनचा.
आता जे पारंपरिक जे आपण बघितले फवारणी यंत्र, आता ड्रोनसुद्धा आलेले आहेत, त्या तुलनेमध्ये कसा शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतो आहे या यंत्रासाठी?
इनिशियल इन्व्हेस्टमेंट जी आहे ड्रोनची म्हणतो आहे तर ते खूप लिमिटेड ठिकाणी सध्या आहेत ते अवेलेबल. आणि जे सगळ्यात महत्त्वाचं आहे की रिझल्ट्स बघायला पाहिजे शेतकऱ्यांनी, रिझल्टला कम्पेअर करून डिसिजन घ्यायला पाहिजे.
म्हणजे हे तुम्ही तुमच्या नजरेसमोर बघता इथे फवारणी झालेली आहे, त्याच्यामुळे ड्रोनमध्ये अडचणी येऊ शकते. बरं, आता याच्यामध्ये खर्चाचा जर विचार केला तर परवडू शकतं का शेतकऱ्यांना हे फवारणी यंत्र?
साधारण 10 एकर ते 12 एकर जर आपण फवारणी करतो मशीननी तर त्यावेळी शेतकऱ्याचे पैसे निघून जातात. सगळ्यात महत्त्वाचं की 25% औषध बचत होते ह्यामध्ये, तर जे बचतीचा खर्च सगळ्यात महत्त्वाचा. त्यानंतर लेबरला जो लागणारा खर्च आहे साधारण 40 रुपये 50 रुपये आपण टाकीला देतो, तर तो जो खर्च आहे तो लेबरचा खर्च आपला वाचू शकतो सगळ्यात महत्त्वाचा. आणि ऑपरेटिंग एक जे काही पेट्रोल वगैरे काही लागत नाही ह्याला, सोलारवरती बॅटरी चार्ज होते आणि त्यावरती आपण वापरू शकतो आहे, त्यामुळे तो काही ऑपरेटिंग खर्च आहे तो पूर्ण वाचतो आहे आपला, असं आहे.
तुमचा संपर्क नंबर सांगा.
9561123476, 9022497165.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, त्यांचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. तुम्हाला जर हे यंत्र खरेदी करायचं असेल तर समोरच्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.